खाली राहिले. नामवंत असं या ठिकाणी मैदानाचं आयोजन नियोजन केलं. फक्त या ठिकाणी देवाचं मैदान म्हणून या मैदानाकडे बघितलं जात आहे. गाड्या सुटल्या. एक सुपर डुप्पर खाली बाहेर गेला. परत एकदा दोघांच्यात आता लढत चालवली. त्यातला दुसरा सुद्धा बाद झाला आणि आड्याल एकटाच पळतोय. झाला. व्यासपीठ तयार झालं होतं आदतला आणि त्यात सुद्धा या ठिकाणी दुसऱ्या गटामध्ये सगळे जण बाद झाले आणि गट क्रमांक 2 चा निकाल.
घ्या पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. अख्खा गटच गोलीगत बाद आहे. वळवा चला गाडी क्रमांक 3 चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या.
उगाचच म्हणलं जात नाही. आदतला वेगळं व्यासपीठ आहे, परंतु वेगळ्या व्यासपीठामध्ये आपल्या आदतला शिस्त पाहिजे. शिस्त असली की गती आणि गती असली की शिस्त, दोघांचं मिलन झालं तर या क्षेत्रामध्ये आपण टिकणार आहे. भव्य दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक 3 सुटण्यासाठी सज्ज. 3 मध्ये एकला रामकृष्ण हरिमाना जन्म नाही पुन्हा नाद एकच बैलगाडा शर्यत आळंदी मातोबाची. 2 ला नायकोबा प्रसन्न आरोही ट्रान्सपोर्ट. 3 ला सिराज इनामदार सोन्या मोन्या फॅन्स क्लब लोणी काळभोर. 4 वरती किरण सोनबा पलवे. 5 वरती आई एकविरा प्रसन्न कुमार.